एखाद्या प्रकरणामध्ये, मग ते प्रकरण दिवाणी असो किंवा महसूल असो, त्या प्रकरणामध्ये जाबजबाब होतो, पुरावे घेतले जातात आणि अंतिम युक्तिवादानंतर निकाल जो आहे तो आपल्या विरुद्ध जातो. आपल्याला त्या निकालाच्या विरुद्ध अपील दाखल करायचं असतं, परंतु आर्थिक परिस्थिती असेल, कुटुंबामधील आजारपण असतील, कागदपत्राची पूर्तता करणे असेल किंवा आपसात तडजोडीची बोलणी चालू असतील किंवा अशी वेगवेगळी कारणं असतील, अनेक जर का प्रतिवादी असतील तर सर्वांमध्ये मेळ होत नाही, त्यामुळं अपील दाखल करण्यास विलंब होतो आणि नंतर काही दिवसांनी, 6 महिन्याने, वर्षाने, 2 वर्षाने आपल्या असं लक्षात येतं की हा जो निकाल झालेला आहे त्या निकालाची अंमलबजावणी होत आहे, ज्यामुळे आपलं नुकसान होतं आहे आणि आपल्याला अपील करण्याशिवाय पर्याय नाही. त्यावेळी आपण अपील करण्यासाठी जेव्हा वकिलांचा सल्ला घेतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की अपील करण्याची मुदत संपलेली आहे आणि आपल्याला विलंबमाफीच्या अर्जासह अपील दाखल करावे लागणार आहे. तर विलंबमाफीच्या अर्जासह अपील दाखल करता येते का आणि अशा प्रकारच्या अपिलामध्ये कोणकोणत्या गोष्टी आवश्यक असतात, याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय काय आहे याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. एक माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे कृष्णा चंद्रा बेहरा, कृष्णा चंद्रा बेहरा विरुद्ध नारायण नायक आणि या केसमधील निकालाची तारीख आहे 6 जानेवारी 2025. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आहे आणि या न्यायनिर्णयामध्ये अपील दाखल करण्यासाठी जो आहे फौजदारी आणि जे दिवाणी प्रकरणं असतात त्या दोन्हीमध्ये पण विलंबमाफीचा अर्ज दाखल करता येतो. एखादा अपील दाखल करण्यासाठी जर विलंब झाला असेल तर ही जी केस आहे, मी आत्ता माननीय सर्वोच्च न्यायालयाची केस सांगितली की कृष्णाचंद्रा बेहरा विरुद्ध नारायण नायक, माननीय सर्वोच्च न्यायालयाचा न्यायनिर्णय आहे. निकालाची तारीख 6 जानेवारी 2025. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने अपील दाखल करण्यासाठी झालेला 462 दिवसांचा जो विलंब आहे तो माफ करून त्या अर्जदाराला अपील दाखल करण्यास परवानगी दिलेली होती. या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं होतं की अर्जामध्ये जी अपील दाखल करण्यास विलंब झालेल्याची जी कारणं आहेत ती कारणं सबळ आहेत आणि अर्जदाराने ती कारणं जी आहेत ती सक्षमपणे मेहरबान कोर्टासमोर मांडलेली आहेत, ती कारणं खरे वाटत आहेत. आता विलंब जो असतो तो माफ करण्यासाठी साधारणपणे जर आपण विचार केला तर कोणकोणती कारणं असतात की ज्या कारणांना त्या अर्जामध्ये लिहिल्यानंतर विलंब जो आहे तो विलंब माफ होऊ शकतो. अर्थात हा विलंब माफ करणं किंवा न करणं हा पूर्णपणे माननीय कोर्टाच्या मर्जीचा भाग असतो. माननीय कोर्ट विलंबमाफीचा अर्ज नामंजूरही करू शकतात, माननीय कोर्ट विलंबमाफीचा अर्ज मंजूर करू शकतात आणि विरुद्ध पार्टीला नुकसान भरपाई देखील दाखल काही रक्कम पण देऊ शकतात, ज्याला कॉस्ट असं आपण म्हणतो.
तर साधारणपणे जी कारणं असतात ती म्हणजे कागदपत्रांची काही पूर्तता झालेली नसेल, कुटुंबामध्ये कुणी आजारी असेल, कुटुंबामध्ये कुणी मयत झालेला असेल किंवा अनेक प्रतिवादी असतील आणि त्या प्रतिवादीमध्ये काही मेळ झालेला नसेल किंवा आपसात काही तडजोडीची बोलणी चालू असतील, ही साधारणपणे जी आहेत ती कारणं असतात. आणि मेहरबान कोर्टामध्ये जेव्हा विलंब माफीचा आपण अर्ज दाखल करतो तेव्हा त्या अर्जामध्ये आपण सविस्तर कारणं लिहिली पाहिजे. बऱ्याच वेळा विलंब माफीचा अर्ज हा साधा 1-2 पॅराग्राफमध्ये लिहिला जातो, अमुक अमुक 2 ओळीमध्ये कारण लिहिलं जातं आणि असं म्हटलं जातं की या कारणामुळे मला विलंब झाला आहे. बरेचसे माननीय उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे असे न्यायनिर्णय आहेत की ज्या न्यायनिर्णयामध्ये असं म्हटलं आहे की every day's delay must be explained, म्हणजे अगदी प्रत्येक दिवसाचा डिलेसुद्धा तुम्ही एक्सप्लेन केला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जेव्हा जेव्हा अशा विलंब माफ करण्याचा प्रसंग येतो माननीय कोर्टाला, त्यावेळी माननीय कोर्ट हे सुद्धा बघतं किंवा विरुद्ध पार्टी असा सुद्धा युक्तिवाद करते की exactly what circumstance was prevented, exactly what circumstance was prevented to the present applicant to file the appeal. म्हणजे तुम्हाला अशी कोणती परिस्थिती होती की ज्या परिस्थितीनं तुम्हाला अपील दाखल करण्यापासून प्रतिबंधित केलं, तुम्ही मुदतीत करू शकला नाहीत, याचं नेमकं असं कारण कोणतं होतं आणि ते कारण पटण्यासारखं असलं पाहिजे. त्या अर्जासोबत ॲफिडेविट दिलं गेलं पाहिजे. शक्य असेल तर साक्षीदारांचे जे आहेत ते सुद्धा ॲफिडेविट आपण दिले पाहिजेत आणि तरच अशा प्रकारचा विलंब जो असतो तो माफ होऊ शकतो. नेमका किती दिवसाचा विलंब माफ केला पाहिजे आणि किती दिवसाचा विलंब माफ केला नाही पाहिजे याबद्दल कायद्यात कुठंही स्पष्ट तरतूद नाही. जर विलंबाचं कारण खरं असेल, विलंबाचं कारण सबळ असेल तर विलंब हा माफ होऊ शकतो. अगदी काही वर्षांचा सुद्धा विलंब जो आहे तो माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या केसेसमध्ये विलंब तशा प्रकारचा सुद्धा माफ केलेला आहे. आपल्याला जर ही माहिती आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा.